रायगड जिल्ह्यातील नागाव समुद्र किनाऱ्यावर आज खेळी नारळ फोडीची अनोखी स्पर्धा भरली होती. या स्पर्धेत एकूण बत्तीस स्पर्धक सहभागी झाले होते. गोवा, कोकण, मुंबई, ठाणे, पालघर इथून स्पर्धकांनी हजेरी लावली होती. या स्पर्धेत भाग घेणारा प्रत्येक स्पर्धक हा वर्षभर खेळी नारळाच्या शोधात असतो. विशिष्ट अशा जाडीचा नारळ या खेळात वापरला जातो आणि एकमेकांवर नारळ आपटून ही स्पर्धा खेळवली जाते. या आगळ्या वेगळ्या अनोख्या स्पर्धेची स्पर्धक वर्षभर वाट बघत असतात. ही स्पर्धा पाहण्यासाठी प्रेक्षक वर्गही उपस्थित असतो.
चला, विनिंग शॉटचा फटका आहे मला वाटतं बहुतेक इथे.
सर्वप्रथम डॉक्टर सचिन शरद राऊळ व श्री राकेश अनंत राणे यांच्या मंडळाबरोबर माझा संबंध चांगला आहे आणि मी पण त्या मंडळाचा भाग आहे, त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो आहे. आणि ही स्पर्धा सर्वात चांगली स्पर्धा आहे, एक नंबर झालेली आहे, त्याबद्दल मला आणि माझा एक नंबर आला त्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. ही स्पर्धा खेळण्यासाठी रायगड, रत्नागिरी, परत गोवा इथून लोकं येतात स्पर्धेसाठी.
तुम्ही कशी तयारी केली होती? खेळी नारळ ही स्पर्धा कशी वेगळी आहे?
मा खेळी नारळ ज जमा करायला आम्ही वर्षभर प्रयत्न करतो. तर माझे आता हयात नाही आहे डॅडी डे सॅमसन डेव्हिड वाकरुळकर, त्यां त्यांच्यातले मी नारळ वापरतो आणि सध्या ते एक नंबर आहेत नारळ.
जिंकण्याची आशा होती तुम्हाला का?
जिंकण्याची आशा होतीच, पण बाकीचे पण शेवटी प्रतिस्पर्धी आहेतच ना, ते पण सर्व प्रयत्न करतातच एक नंबर येण्यासाठी.
काय सांगाल, एक नंबर आज तुमचा आलाय या ठिकाणी, काय आनंद आहे?
एक नंबर आला त्याचा मला खूपच आनंद झाला आहे, कारण आता मी सलग दोन वर्ष इथे फायनल मारलेली आहे आणि माझ्या मित्रमंडळांचा चांगला सपोर्ट आला.
हम्म, हम्म.
हां.
मागील वर्षाप्रमाणेच आम्ही यावर्षी पण स्पर्धेचं आयोजन केलं आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला आणि चांगल्या चांगल्या खेळाडूंनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि यशस्वीरित्या आम्ही ही स्पर्धा पूर्ण केली. अ, अगदी क- गोवापासनं ते पालघरपर्यंतचे खेळाडू या या स्पर्धेत स सहभागी झाले. अ, लो शेवटी बक्षीस हे नागावच्या बाजूचाच असलेला आक्षी गावातील शैलेश नाईक यांनी मिळवलं. आणि ह्या स्पर्धेसाठी ब- जे खेळाडू असतात हे दरवर्षी जे खेळी नारळ आहेत हे जमवण्यासाठी खूप कष्टाने मेहनतीने इकडे तिकडे म्हणजे धावपळ करून अ, जिथे खेळी नारळ मिळेल असं समजेल त्या तिकडे जात असतात आणि अ, अतिशय चढे भाव देऊन अ, नारळ अ, खरेदी करत असतात ह्या खेळासाठी.
अ, ट्रॉ तुम्ही बघितलं असाल तर ट्रॉफी ह्या वर्षीची जी ट्रॉफी होती एक नंबरची, तिचं वजन जवळजवळ पंचवीस ते तीस किलोपर्यंतचं आहे आणि त्याच्यामध्ये महाराजांची मुद्रा आहे. अतिशय म- म्हणजे अ, त्याची किंमत मी सांगत नाही आहे. आणि अ, ह्या वर्षी जशी आम्ही रोख रक्कम स्वरूपात अ, बक्षीस दिलं, तसंच पुढल्या वर्षी पण आम्ही अजून मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा करू आणि अजून जास्त बक्षीस देण्याचा नक्की प्रयत्न करू. Thank you.